अगदी मऊ लुसलुशीत, सॉफ्ट, जाळीदार, अगदी रसरशीत, तोंडात टाकतात अगदी लोण्यासारखे विरघळतील असे हे खव्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's recipe marathi तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अर्धा किलो प्रमाणामध्ये खव्याचे गुलाबजाम कसे करायचे ते बघणार आहोत. तर हे खव्याचे गुलाबजाम करताना काही चुका जर टाळल्या तर अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत, सॉफ्ट, जाळीदार, तोंडात विरघळणारे असे हे गुलाबजाम बनवून तयार होतील. तर हे गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो हा खवा घेतलेला आहे. खवा छान ताजा आणि अगदी सॉफ्ट आहे. मार्केटमधून आणलेला खवा बऱ्याचदा कोरडा असतो किंवा बऱ्याचदा अगदीच ओलसर असतो. खवा जर कोरडा असेल तर तो काही दिवसांपूर्वीचा आहे हे ओळखायचं आणि खवा जर अगदीच ओलसर असेल तर असा खवा छान ताजा असतो. तर हा खवा चांगल्या क्वालिटीचा आहे हे ओळखायचं कसं, तर खवा अशा पद्धतीने हातामध्ये थोडासा दाबून बघायचा किंवा असा गोळा बनवून बघायचा. हाताला खव्याचं हलकंसं तूप लागतं आणि असं हे तूप दिसायला लागलं की ओळखायचं हा खवा अगदी चांगल्या क्वालिटीचा आहे किंवा ताजा आहे. तर आता हा मी घेतलेला खवा खूप जास्त सैलसर नाही आहे किंवा अगदीच ड्राय किंवा कोरडा नाही आहे, अगदी परफेक्ट असा हा खवा आहे. कारण याचा असा गोळा करून बघितला तर छान गोळा तयार होतो. अगदीच सैलसर नाही आहे किंवा अगदीच कडक नाही आहे, असा परफेक्ट खवा हा आहे. तर असा खवा जर तुमचा नसेल, यापेक्षा जर अगदीच कोरडा असेल किंवा यापेक्षा जर अगदीच सैलसर असेल तर काय करायचं, खवा जर तुमचा अगदीच ड्राय असेल किंवा कोरडा असेल तर हाताने जर मळता येत असेल तर मळून घ्या, त्यापेक्षा जर जास्त ड्राय असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्या आणि त्यानंतर मग मळून असा सॉफ्ट गोळा बनवू शकताय. आणि खवा जर अगदीच सैलसर किंवा ओलसर असेल तर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर हा खवा तुम्ही वापरू शकता. खव्याचे गुलाबजाम कडक होतात, कोरडे होतात, पाकामध्ये विरघळतात किंवा तेलात फुटत असतील तर या चुका टाळायच्या आहेत. इथे अगदी महत्त्वाची टीप म्हणजे खवा व्यवस्थित मळून घेतला पाहिजे. तर यामध्ये आता आपल्याला मैदा घालायचा आहे. तर इथे मी शंभर ग्रॅम हा मैदा घेतलेला आहे. तर वाटीने म्हणाल तर एक वाटी हा मी मैदा घेतलेला आहे. सगळा मैदा लागणार नाही आहे, गरजेनुसार हा मैदा वापरायचा आहे. तुमचा खवा जर कोरडा असेल तर यापेक्षा कमी मैदा लागेल, खवा जर ओलसर असेल तर यापेक्षा जास्त मैदा लागेल. पण गरजेपेक्षा जास्त जर तुम्ही मैदा वापरला तर तुमचे गुलाबजाम कडक होणार, पाक व्यवस्थित शोषला जाणार नाही आणि अगदी कोरडे गुलाबजाम तयार होतील. तर अर्धा किलो खव्यासाठी एक ते दीड वाटी किंवा शंभर ते दीडशे ग्रॅम हा मैदा पुरेसा आहे. पण दोनशे ते अडीचशे ग्रॅम जर तुम्हाला मैदा लागत असेल किंवा दोन वाटीपेक्षा जास्त जर मैदा लागत असेल तर त्यामध्ये दोन ते तीन चिमूट खाण्याचा सोडा घालावा लागेल, नाहीतर मग गुलाबजाम अगदीच कडक होतील आणि अगदीच कोरडे होतील. किंवा खवा जर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला तर मैदा थोडासा कमी बसतो. तर आता हा घेतलेला मैदा सगळा एकदम न घालता थोडा थोडा मैदा टाकून हा खवा मी मळून घेणार आहे. हा खवा व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. तर मैदा टाकून मैद्यासोबतच हा खवा मी व्यवस्थित असा मळून घेते, म्हणजे दोन वेळेला हा खवा मळायची आपल्याला अजिबात गरज पडणार नाही.
तर आता या खव्यामध्ये अगदी थोडा थोडा मैदा टाकायचा आहे आणि हा खवा जो आहे अगदी व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. सुरुवातीला इथे मी फक्त पाव वाटी हा मैदा घातलेला आहे आणि हा मैदा या खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. मैदा खव्यामध्ये अगदी हलकासा मिक्स करून घेतला. खवा अजूनही ओलसर आहे, तर आणखीन एक पाव वाटी हा मैदा या खव्यामध्ये टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते. घातलेला मैदा अगदी हलक्या हाताने खव्यामध्ये मिक्स करायचा आहे. दोन वेळेला पाव पाव वाटी इथे मी मैदा वापरला आणि आता हा खवा मी चेक करते, तर खवा आतल्या बाजूने अजूनही थोडासा ओलसर आहे. तर आणखीन एक पाव वाटी इथे मी मैदा घालते आणि हा मैदा व्यवस्थित आता या खव्यामध्ये पुन्हा एकदा मिक्स करून घेते. घातलेला मैदा खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून छान मळून सॉफ्ट असा गोळा या खव्याचा तयार झालेला आहे. घातलेला मैदा खव्यामध्ये बरोबर पडलेला आहे हे ओळखायचं कसं, तर या खव्याचा एक गोल गोळा करून बघायचा. तो गोळा जर व्यवस्थित एकसारखा येत असेल तर ओळखायचं खव्यामध्ये मैदा जो आहे तो अगदी परफेक्ट पडलेला आहे किंवा अगदी बरोबर झालेला आहे. खव्याचे असे छान गोळे बनत आहेत म्हणजे मैदा अगदी बरोबर पडलेला आहे. पण मैदा जास्त झालेला आहे का ते कसं चेक करायचं, तर खवा हाताने अशा पद्धतीने थोडंसं दाबून मळून घ्यायचा आणि त्यानंतर हात चेक करायचा. हाताला थोडंसं तूप लागलं पाहिजे, म्हणजे या खव्यातून जे निघणारं तूप आहे ते हलकंसं हातावरती दिसलं पाहिजे, म्हणजे मैदा जास्त प्रमाणात या खव्यामध्ये पडलेला नाही आहे. जर असं तूप दिसत नसेल तर मैद्याचं प्रमाण खव्यामध्ये जास्त झालेलं आहे असं समजायचं. मग अशा वेळेला दोन ते तीन चिमूट तुम्ही खाण्याचा सोडा या खव्यामध्ये टाकून छान मळून घेऊ शकताय, म्हणजे गुलाबजाम अगदी हलके होतील. तर आता हा खवा आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तर हाताच्या या बाजूने आपल्याला हा खवा जो आहे अगदी व्यवस्थित घासून मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकताय या पद्धतीने आपल्याला हा खवा जो आहे व्यवस्थित घासून घ्यायचा आहे, अगदी सॉफ्ट असा करून घ्यायचा आहे. खव्याचे गुलाबजाम बनवताना ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुमचे गुलाबजाम अगदी हलके फुलके होतील, मस्त जाळीदार आणि रसरशीत तयार होतील. तुमचे गुलाबजाम अजिबात बिघडणार नाहीत, अगदी पहिल्यांदा केला तरी. खव्याचे गुलाबजाम करताना पहिली चूक जी होते ती म्हणजे जास्त प्रमाणात मैदा वापरला जातो. दुसरी चूक म्हणजे खवा अशा पद्धतीने व्यवस्थित मळला जात नाही. दोन ते तीन वेळेला तुम्ही अशा पद्धतीने हा खवा व्यवस्थित मळून घेऊ शकताय. तर आता हा खवा व्यवस्थित मळल्यानंतर तुम्ही बघू शकताय अगदी सॉफ्ट असा हा गोळा तयार झालेला आहे. असा सॉफ्ट गोळा तयार झाला की ओळखायचं आपले गुलाबजाम अगदी परफेक्ट होणार आहे. तर आता हा खवा झाकून थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण पाक बनवणार आहोत. तर इथे साधारण पाऊण वाटी मैदा मला लागलेला आहे, पाव वाटी मैदा शिल्लक राहिलेला आहे. पाक बनवण्यासाठी इथे मी साडेसातशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गुलाबजाम कमी गोड आवडत असतील किंवा गरजेपुरता पाक बनवायचा असेल तर अर्धा किलो खव्यासाठी अर्धा किलो साखर पुरेशी होते. किंवा गुलाबजाम गोड हवेत पण अगदी गरजेपुरता पाक बनवायचा असेल तर सहाशे ते साडेसहाशे ग्रॅम तुम्ही साखर घेऊ शकता. आणि गुलाबजाम गोडही हवेत आणि पाकसुद्धा भरपूर हवा आहे तर साडेसातशे ग्रॅम साखर तुम्हाला घ्यावी लागणार आहे. किंवा अशा वाटीने सुद्धा ही साखर तुम्ही मोजून घेऊ शकता. या वाटीमध्ये साधारण शंभर ग्रॅम साखर बसते.
तर या वाटीने मी साडेसात वाटी साखर ही घेतलेली आहे. तर आता ही मोजून घेतलेली साखर कढईमध्ये काढायची आहे आणि साखर थोडीशी पसरवून घ्यायची आहे. म्हणजे आपण यामध्ये जे पाणी घालणार आहोत त्या पाण्याचा एक अंदाज येण्यासाठी आपल्याला ही साखर अशी पसरवून घ्यायची आहे. तर मोजून घेतलेली साखर या बाउलमध्ये मी काढली होती. साधारण पाऊण बाउल ही साखर या बाउलने भरली होती. तर याच बाउलने एक बाउल भरून मी पाणी घेतलेलं आहे. कोणत्याही एखाद्या भांड्याने साखर मोजून घ्या आणि त्याच भांड्याने पाणी मोजून घेऊ शकताय. किंवा साखर आपण जी पसरवून घेतली त्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर पाण्याची लेवल बघायची आहे. साखरेच्या वरती साधारण अर्धा ते पाऊण इंच पाणी राहिलं पाहिजे, इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. या पाण्याच्या प्रमाणामध्ये गुलाबजाम व्यवस्थित पाकामध्ये मुरल्यानंतर सुद्धा पाक थोडासा शिल्लक राहतो. पण तुम्हाला जर कमी पाक करायचा असेल तर पाणी कमी घाला आणि जास्त पाक बनवायचा असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता. तर आता ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे आणि साखर विरघळेपर्यंत ही साखर आपण छान एकसारखी मिक्स करून घेणार आहोत. अशीच सोडली तर साखर खाली लागू शकते. साखर विरघळल्यानंतर पाक मिक्स करत राहायची अजिबात गरज नाही. तर आता मोठ्या गॅसवरती या पाकाला छान खळखळून अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मोठ्या गॅसवरती दोनच मिनिटांमध्ये पाकाला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि पाक असा मस्त खळखळून उकळला पाहिजे. तर अशी उकळी आल्यानंतर गॅस आता आपल्याला बारीक करायचा आहे. तर इथे मी गॅस कमी केलेला आहे. मध्यमपेक्षा सुद्धा थोडंसं कमी गॅस आपल्याला ठेवायचा आहे आणि हा पाक आपण तीन ते चार मिनिटे कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. कमी गॅसवरती साधारण तीन ते चार मिनिटे हा पाक मी उकळवून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी काही केशराच्या काड्या घालते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. पण या केशरामुळे या पाकाला रंग छान येतो आणि मस्त असा फ्लेवर येतो. यासोबतच एक वेलदोडा थोडासा ठेचून यामध्ये मी टाकलेला आहे. तुम्ही वेलदोड्याची पावडरसुद्धा टाकू शकता. हा पाक व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटे हा पाक शिजवला की अगदी परफेक्ट गुलाबजामसाठी पाक तयार होतो. पण हा जर पाक तुम्हाला चेक करायचा असेल तर तो कसा करायचा, तर आता या पळीला जो काही पाक लागलेला आहे तो आपल्या बोटाला थोडासा असा लावून घ्यायचा आणि बोटामध्ये तुम्ही असा चोळू शकताय किंवा बो-, दोन्ही बोटामध्ये थोडासा दाबून बघितला तर तुमच्या लक्षात येईल पाकाला छान चिकटपणा आलेला आहे. इतकाच पाक आपल्याला शिजवायचा आहे. चिकटपणा आला की ओळखायचं हा गुलाबजामसाठी पाक आपला तयार आहे. याची तार वगैरे काढायची अजिबात गरज नाही. तर हा पाक तयार आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता याच्यावरती झाकण लावून हा पाक आपण बाजूला ठेवूयात, म्हणजे हा पाक छान गरम राहतो. आणि आता आपण गुलाबजाम बनवून घेऊयात. तर हा खवा आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवला होता, तर हा खवा काढायचा आहे आणि पुन्हा एकदा अगदी मिनिटभर हा खवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. मळून घेतल्यानंतर याचे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. गोळे तुम्ही लहान, मोठे, लांबट, गोल आकारामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकताय. बऱ्याचदा हे गुलाबजामचे गोळे बनवताना जी चूक होते ती टाळायची आहे, ती म्हणजे गुलाबजामचे गोळे अगदी हलक्या हाताने बनवायचे नाही आहेत. तर सुरुवातीला या गुलाबजामच्या गोळ्यांना हलकासा दाब देत किंवा हलकासा जोर देत हा गोळा बनवायचा आहे आणि अगदी शेवटी अगदी हलक्या हाताने मग याला गोलाकार द्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने बनवलेले गोळ्यांमध्ये बऱ्याचदा पोकळी राहू शकते किंवा चिरा राहू शकतात आणि असे गोळे तेलामध्ये सोडल्यानंतर ते फुटू शकतात आणि हे फुटलेले गोळे जर पाकामध्ये टाकले तर ते अगदीच विरघळून जातात. तर हे सगळं टाळण्यासाठी हे गोळे अशा पद्धतीने सुरुवातीला थोडासा दाब देत आणि अगदी शेवटी हलकासा गोलाकार देत असे हे गुलाबजामचे गोळे बनवायचे आहेत, जे अगदी परफेक्ट बनतात. तर इथे बनवलेला हा गोळा तुम्ही बघू शकता छान एकसारखा आलेला आहे, यामध्ये अजिबात चीर नाही आहे, मस्त एकसारखा हा गुलाबजाम तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने हे सगळे गुलाबजामचे गोळे मी बनवून घेते. हे सगळे गुलाबजामचे गोळे मी बनवून घेतलेले आहेत आणि आता हे आपण तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपामध्ये हे गुलाबजाम तळून घेतला तरी चालू शकतं. तर तेल खूप जास्त कडक गरम करायचं नाही आहे, अगदी हलकंसं गरम असावं तेल आणि त्यानंतर या तेलामध्ये बसतील एवढे गुलाबजामचे गोळे आपण तेलामध्ये सोडणार आहोत. तर इथे गुलाबजाम तेलामध्ये सोडल्यानंतर जे हलकेसे बुडबुडे यायला लागलेले आहेत, इतकं गरम तेल असावं, यापेक्षा जास्त कडक तेल असू नये. गुलाबजाम जर आतून कच्चे राहत असतील तर असे गुलाबजाम जास्त मोठ्या आचेवरती किंवा जास्त तापलेल्या तेलामध्ये तळलेले असू शकतात. बाहेरून पटकन हे गुलाबजाम तळले जातात आणि आतून कच्चे राहतात. तर ही चूक टाळण्यासाठी आपल्याला मध्यम तापलेल्या तेलामध्येच हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. गुलाबजाम जर तेलामध्ये विरघळत असतील किंवा जास्त प्रमाणात तेल पित असतील तर तेलाच्या प्रमाणापेक्षा जास्त गुलाबजाम तेलामध्ये सोडलेले असू शकतात किंवा अगदी बारीक गॅसवरती हे गुलाबजाम तळलेले असू शकतात. तर हे टाळण्यासाठी अगदी मध्यम गॅसवरती मध्यम तापलेल्या तेलामध्येच गुलाबजाम तळायचे आहेत. त्यानंतर तेलामध्ये बसतील किंवा अगदी आपण व्यवस्थित हे गुलाबजाम मिक्स करू शकतो एवढेच गुलाबजाम या तेलामध्ये सोडायचे आहेत आणि छान असे तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये गुलाबजाम फुटण्याचं आणखीन एक कारण म्हणजे गुलाबजामचे गोळे ओलसर असतानाच याला आपण टोकदार पळी किंवा चमचा जर लावला तर हे गोळे तेलामध्ये फुटू शकतात. तर इथे या अशा मस्त छान रंगावरती हे गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत. तर हे गुलाबजाम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडेसे हलक्या किंवा डार्क रंगावरती तळून घेऊ शकताय. याच पद्धतीने राहिलेले सगळे गुलाबजाम मी तळून घेते. काही हलक्या आणि काही डार्क रंगावरती हे सगळे गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत. तर आता हे पाकामध्ये घालण्यापूर्वी आपल्याला पाक चेक करायचा आहे. गुलाबजाममध्ये पाक व्यवस्थित मुरला जात नसेल, गुलाबजाम आतून कोरडे राहत असतील तर अगदी थंड पाकामध्ये हे गुलाबजाम सोडण्याची चूक आपल्याला टाळायची आहे. किंवा गुलाबजाम जर पाकामध्ये टाकल्यानंतर त्याचा अगदी लगदा होत असेल, विरघळत असतील तर अगदी कडक पाकामध्ये हे गुलाबजाम सोडण्याची चूक आपल्याला टाळायची आहे. तर परफेक्ट गुलाबजामसाठी पाक कसा असावा, तर पाक तुम्ही बोटाने अशा पद्धतीने चेक करू शकता. बोटाला अगदी हलकासा चटका बसला पाहिजे, इतका गरम पाक असायला पाहिजे. कोमटपेक्षा थोडासा जास्त गरम आणि अगदी कडकपेक्षा थोडासा कमी गरम असा पाक असायला पाहिजे. तर हा पाक जर तुम्ही आधी बनवून ठेवला असाल किंवा नंतर बनवला असाल तर हा पाक चेक करायचा आहे. अगदी थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्या, बोटाने चेक करा.
आणि अगदीच गरम असेल तर थोडासा थंड होऊ द्या, बोटाने चेक करा आणि मगच यामध्ये आपल्याला गुलाबजाम सोडायचे आहेत. तर आता हे तळून घेतलेले सगळे गुलाबजाम मी या पाकामध्ये सोडून घेते. बऱ्याचदा हे गुलाबजाम पाकामध्ये मुरवून घेतल्यानंतर सगळे गुलाबजाम एकसारखे पाकामध्ये मुरले जात नाहीत, काही व्यवस्थित मुरले जातात आणि काही तसेच कोरडे राहतात. तर ही चूक टाळण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचं एक पसरट भांडं किंवा पसरट कढई घ्यायची आहे, ज्यामध्ये सगळे गुलाबजाम पाकामध्ये व्यवस्थित बुडले जातील आणि सगळे गुलाबजाम एकसारखे पाकामध्ये मुरले जातील. पाकामध्ये गुलाबजाम घातल्यानंतर सगळे गुलाबजाम व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि आता हे गुलाबजाम आपण मुरण्यासाठी ठेवणार आहोत. कमीत कमी पाच ते सहा तासांसाठी हे गुलाबजाम आपण पाकामध्ये ठेवायचे आहेत. किंवा हे गुलाबजाम जर तुम्हाला रात्री खायचे असतील तर सकाळीच पाकामध्ये सोडा आणि सकाळी खायचे असतील तर रात्रीच पाकामध्ये सोडा. तर हे गुलाबजाम मी रात्रीच पाकामध्ये ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी काढलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता गुलाबजाम अगदी मस्त पाकामध्ये मुरलेले आहेत आणि अगदी रसरशीत दिसत आहेत. त्याचबरोबर अगदी टम्म असे हे फुललेले आहेत. त्याचबरोबर या गुलाबजामचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर असा या गुलाबजामला रंग आलेला आहे. तर इथे एक गुलाबजाम तुम्हाला मी कट करून दाखवते. अगदी जाळीदार मस्त रसरशीत असे हे गुलाबजाम आपले बनून तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या चुका जर तुम्ही टाळलात आणि सांगितलेल्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही हे खव्याचे गुलाबजाम बनवलात तर अगदी रसरशीत, मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असे हे खव्याचे गुलाबजाम अगदी परफेक्ट असे बनून तुमचे तयार होतील. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही खव्याचे गुलाबजाम बनवलात तरी तुमचे गुलाबजाम अजिबात फसणार नाहीत किंवा बिघडणार नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे असे खव्याचे गुलाबजाम जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.